मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही Chhava मूवीचा ट्रेलर ऑलरेडी बघितलेला असेल का, फार दिवस झाले आता त्याला रिलीज होऊन. त्यावर ॲक्च्युली ऑलरेडी जी कॉन्ट्रोवर्सी आहे ती फार मोठी झालेली आहे. म्हणजे चौदा एप्रिलला अजून सिनेमा रिलीज होणार आहे. Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्यावर, यांच्या इतिहासावर हा एक सिनेमा बनवला गेलेला आहे. याचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि ॲज अ Sambhaji Maharaj विकी कौशल या सिनेमामध्ये पोर्ट्रे केले गेलेले आहेत. आता या सिनेमामध्ये काही कन्सर्न्स आहेत, म्हणजे या मूवीमध्ये थोडेसे पॉईंट आहेत जे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे की ह्याच्यावर ॲक्च्युली आपल्याला फोकस केलं पाहिजे आणि यावर हिस्टॉरिकल एरर्स म्हणा किंवा एखाद्या कॅरेक्टरला इति ऐतिहासिक कॅरेक्टरला दाखवण्याची पद्धत म्हणा, याच्यात फार मोठे कन्सर्न्स या ट्रेलरमध्ये दिसलेले आहेत. यातला सगळ्यात मोठा कन्सर्न जो मला वाटला तो हा की Sambhaji Maharaj as a Vicky Kaushal जो आहे तो त्यांना पोर्ट्रे करताना आपल्या म-, मंत्र्यांना, सेनापती जे काही आहेत त्यांना ॲड्रेस करताना, जे की युद्धाची तयारी चालू आहे असा एक सीन आहे आणि त्यात ते म्हणतात की हे राज्य व्हावे हे श्रींची इच्छा, ज्यात की हिंदवी हा शब्द गाळला गेलेला आहे. यार लिटरली हिंदवी शब्द खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण रायरेश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतलेली होती त्यात स्पष्टपणे हिस्टॉरिकल फॅक्ट आहे की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आणि त्यानंतर हर हर महादेव ह्याची उद्घोषणा केलेली केलेली गेलेली होती. हे हिस्टॉरिकल फॅक्ट आहे आणि मुद्दामून लक्ष्मण उतेकर यांच्याद्वारे हे गाळलं गेलेलं आहे असं दिसतंय. कारण कसं आहे की दिग्दर्शकांनी जर ही पूर्ण लाईनच गाळली असती, हे वाक्यच गाळलेलं असतं तर मी समजू शकतो की त्यांना हे दाखवायचंच नाही आहे, पण ही लाईन त्यांनी बोललेली आहे, पण इंटेन्शनली हिंदवी हा स्वराज्य गाळलेला आहे ज्यातून की पॉझिटिव्ह सिग्नल्स जात नाही आहेत, येत नाही आहेत माझ्यापर्यंत. म्हणजे कुठे ना कुठे असं दिसतंय की एक प्रकारे ही बॅटल कल्चरल नव्हती, ही बॅटल केवळ एक जमीन जिंकण्यासाठी चाललेली होती असं दाखवण्याचा प्रयत्न एकंदरीत या पिक्चरमध्ये झालेला आहे का असा प्रश्न उद्भवतोय. कारण कसं आहे की शेवटी ट्रेलरच्या हा सीन आहे की संभाजी महाराजांना बांधलेलं आहे आणि म्हणजे त्यांना कॅप्चर केलं गेलेलं आहे, पूर्ण रक्तबंबाळ ते झालेले आहेत, पण त्या पूर्ण सीनमध्ये किंवा त्या ॲक्च्युअल जे हिस्टॉरिकल फॅक्ट आहे ते आपल्याला हेच सांगतं की औरंगजेबाने संभाजी महाराजांचे जे हाल क-, हाल करून त्यांना जीवे मारलं त्यामागे कारण केवळ एकमेव हेच होतं की त्यांना इस्लाम स्वीकार करण्याची ऑफर दिलेली होती आणि ती ऑफर संभाजी महाराजांनी पूर्णपणे रिजेक्ट केली. ते हिंदू धर्म सोडण्यासाठी बिलकुल तयार नव्हते आणि त्यामुळंच ज्यां औरंगजेबाने त्यांना हाल करून त्यांना जीवे मारलं. आता हे कारण पिक्चर, पिक्चरमध्ये दाखवणार आहेत का यावर मोठा प्रश्न आहे, कारण एखादा दिग्दर्शक जर हिंदवी शब्दच हा गाळतोय तर यामागे स्पष्टपणे इंटेन्शन दिसत आहेत की इस्लाम किंवा त्यामागचे जे कल्चरल बॅटल या दोन साम्राज्यामध्ये चाललेलं होतं. कारण शिवाजी महाराज असेच कधीतरी उठून त्यांनी असं मनात नाही आलं की चला आपल्याला ही जमीन जिंकायची. त्यांचं जे युद्ध होतं ते कल्चरल होतं. इव्हन नॉर्थमध्ये जे राजपूत करत होते औरंगजेबासोबत ते राजकीय बॅटल होतं. म्हणजे मेवाडचं एक एम्पायर सोडला तर जे काही राजकीय राजपुताना जे महाराज होते ते सगळे आपलं राज्य वाचवण्यासाठी युद्ध करत होते. जे काही विरोध औरंगजेबाला करत होते ते केवळ आपलं राज्य वाचवण्यासाठी. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छ Sambhaji Maharaj केवळ आणि केवळ हिंदू संस्कृती, हिंदू कल्चर आणि आपल्या सिव्हिलायझेशनला, आपली एक सभ्यताला वाचवण्यासाठी युद्ध करत होते. आणि सिनेमामध्ये जर हिंदवी शब्दच हा गाळलेला असेल तर मला बिलकुल अपेक्षा किंवा पॉझिटिव्ह सिग्नल्स येत नाही आहेत की लक्ष्मण उतेकर यांनी ही कल्चरल, ही सिव्हिलायझेशनल बॅटल दाखवलेली असेल. कारण कसं आहे की ही आजकाल ट्रेंड झाली आहे की इस्लाम किंवा जे काही एक कल्चरल जेनोसाईड हिंदूंचं झालं ते झालंच नव्हतं, हे असं सांगणं हे आजकाल ट्रेंड झालं आहे. ही औरंगजेब किंवा जे काही आक्रांता वगैरे आले ते केवळ आपली संपत्ती लुटण्यासाठी, जमीन हडपण्यासाठी या कारणास्तव आले होते. त्यांना ना इस्लाम पसरवायचा होता, ना काही कल्चरल जेनोसाईड करायचा होता, ते तर फक्त लुटण्यासाठी आले होते. हे सांगणं इतिहासकार इतिहासामध्ये आजकाल ट्रेंड झालं आहे. सत्य कोणीही सांगतच नाही आहे. आणि दुसरा कन्सर्न जो मला वाटतोय, जे नाचताना वगैरे संभाजी महाराजांना दाखवलंय ते अत्यंत वाईट आहे यार. सिरियसली, अख्खा trailer cinematography wise, acting wise जरी चांगला वाटतोय तरी जेव्हा तो नाचताना सीन येतो ना तेव्हा लिटरली डोळे बंद होतात. म्हणजे कसं असतं की त्या काळात शासक, मी फक्त संभाजी महाराजच म्हणत नाही आहे, त्याच्या अगोदरसुद्धा जे काही शासक झालेले आहेत मोठे मोठे, ते आपला ऑरा मेंटेन करायचे किंवा नाचणं म्हणा किंवा अशा प्रकारचे जे काही कृत्य आहेत ते सहसा मोठे शासक करताना आपल्याला म्हणजे असं इतिहासात सांगितलेलं नाही आहे, कुठेही वाचलेलं वाचायला मिळालेलं नाही आहे. जे काही मोठे शासक आहेत ते कल्चरली येस आपल्या कला कलाच्या विषयी प्रोत्साहित असतात, पण स्वतः कुठे नाचायला गेले अशा प्रकारची कथनं आपल्याला ऐकायला भेटत नाहीत किंवा वाचायला भेटत नाहीत. त्यामुळं संभाजी महाराजांना विचित्र डान्स करताना दाखवणं हे अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. आणि ते बघतानाच कसं तरी वाटतं सिरियसली. म्हणजे ॲज अ मराठा, म्हणजे ॲज अ मराठी व्यक्ती, महाराष्ट्रातला एक रहिवासी, जेव्हा आपण जवळून महाराजांचा इतिहास पाहिलेला आहे, त्यांची लेगसी आपण फील करतोय, त्यांना नाचताना पाहताना फार वाईट वाटतं. म्हणजे हिस्टॉरिकली तर इनकरेक्ट आहेच हे, पण सिनेमॅटिक लिबर्टीसुद्धा ह्याच्यात फार वाईट वाटतं यार. तुमची मतं ह्याबद्दल काय असतील मला कमेंटमध्ये जरूर कळवू शकता. आणि हे माझं पर्सनल ओपिनियन आहे, कोणावर मी लादत नाही आहे की Sambhaji Maharaj नाचू शकत नाहीत, पण मला हे फार वाईट वाटतंय संभाजी महाराजांना नाचताना पाहून, लिटरली फार वाईट वाटतंय. आणि तिसरं कन्सर्न जे वाटतंय की जे काही आजपर्यंत बॉलिवूडचा इतिहास राहिलेला आहे की जे आपले योद्धा आहे, जे मोठे मोठे राजे रजवाडे आहेत, त्यांना एक प्रकारे लवर बॉय पोर्ट्रे करायची ट्रेंड आलेली आहे. बाजीराव मस्तानी पिक्चरमध्ये तुम्ही बघू शकता की बाजीरावांना ज्या प्रकारे त्यांची एक वॉरियर स्किल्स पूर्णपणे नेग्लेक्ट केलेली होती अख्ख्या फिल्ममध्ये, फक्त मस्तानी आणि त्यांच्यामध्ये जे काही प्रेम चाललेलं होतं, जे काही अखंडपणे लवर बॉय त्यांना बनवून टाकलेलं होतं. इवन मुघल एम्परर त्यावेळीचा मोहम्मद शाह रंगीला हा ॲक्च्युली रंगीला टाईपचा व्यक्ती आहे, म्हणजे त्याचं नावच रंगीला त्यामुळे होतं की तो महिलांचा शौकीन होता. एक प्रकारे जे काही एक त्याचं रंगीन त्याचा एक स्वभाव होता, त्यामुळे त्यांना रंगीला नाव दिलेलं होतं. त्याचा अख्ख्या पिक्चरमध्ये कुठेच उल्लेख नव्हता भाई, कुठेच उल्लेख नव्हता. म्हणजे इंटेन्शनली केवळ आणि केवळ बाजीरावांना, पेशवा बाजीरावांना एक प्रकारे त्यांची इमेज, त्यांचं हिस्ट्री एक बिघडवण्याचं काम आपले भन्साली यांनी केलेलं होतं आणि इंटेन्शनली केलेलं होतं. आणि बॉलिवूड हे बार बार इंटेन्शनली करतो, त्यामुळे जे काही हिंदवी आणि संभाजी महाराजांना नाच नाचवण्याचा प्रकार झालेला आहे तो अत्यंत वाईट आणि त्यामुळे पॉझिटिव्ह सिग्नल येत नाहीत. आता मूवी बघितल्यावरच कळेल की ॲक्च्युली मूवीमध्ये काय दाखवलेलं आहे, काय इतिहास दाखवलेला आहे आणि जे काही सिव्हिलायझेशनल बॅटल झाली ती दाखवणार आहेत का. कारण मरा मराठी सिनेमामध्ये आपण दाखवतो पण त्याची लँग्वेज आणि त्याचा बजेट हा लार्जली अपील करत नाही, कारण हा हिंदी सिनेमा आहे जो की पॅन इंडिया, जे की Uttar Pradesh, Haryana, even northern Maharashtra, southern Maharashtra, southern Maharashtra जो आहे तिथे जेव्हा हा बघितला जाईल त्यांना Sambhaji Maharaj कोण आहेत किंवा शिवाजी महाराजांची इमेज लोकांना माहिती आहे, पण Sambhaji Maharaj खूप लोकांना माहीत नाही आहेत. आणि तेव्हा यंग जनरेशन जेव्हा या सिनेमाला पाहे पाहणार आहे, तेव्हा फर्स्ट टाईम ते लोकं Sambhaji Maharaj यांचं नाव ऐकणार आहेत, तेव्हा हा सिनेमा बघितल्यानंतर त्यांच्यापर्यंत चुकीचा इतिहास जाईल का हा प्रश्न माझ्या मनात येतोय. या सिनेमाबद्दलची या ट्रेलर ट्रेलर बघून तुम्हाला काय वाटलं याबद्दलची तुमची मतं मला जरूर कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.